नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामधील प्रकरण सतरा माझी जडणघडण याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रथमतः रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यामधील पहिली आहे, आपल्याला चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून आपली प्रेमाची माणसे धडपडत असतात. आणि दुसरी रिकामी जागा आहे, चांगला शेजार आपल्या जडणघडणीत महत्त्वाचा असतो. अशा प्रकारे अ आहे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आता दुसरा पाहूया, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, आपल्या आवडीनिवडी कशा ठरत जातात? आणि याचं उत्तर आहे, लहानाचे मोठे होत असताना आपण ज्या ज्या गोष्टी शिकतो त्यातूनच आपल्या आवडीनिवडी ठरत जातात. यामधील दुसरा प्रश्न आहे, आपल्याला विविधतेची ओळख कशी होते? या प्रश्नाचं उत्तर लिहूया. वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या शेजाऱ्यांकडून त्यांचे खाद्यपदार्थ, सणवार यांची माहिती मिळते व आपल्याला विविधतेची ओळख होते. आता आपण या पाठातील शेवटचा प्रश्न पाहूया, ओळखा कोण? यामधील पहिला प्रश्न आहे, टेकडीवर आजोबांसोबत फिरायला जाणारा, आणि याचं उत्तर लिहूया. याचं नाव आहे प्रताप. दुसरा प्रश्न पाहूया, सुप्रियाला वाचनाची आवड लावणारी, आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ओळखा पा-, पाहू. यामध्ये सुप्रियाच्या शेजारची ताई. आणि यामधील शेवटचा तिसरा प्रश्न आहे, शेजारच्या आजीमुळे स्वावलंबनाचे महत्त्व समजून घेणारी, ओळखा कोण? आणि याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. याचं उत्तर आहे हिना. अशा प्रकारे आपण ई प्रश्न पाहिला, ओळखा कोण, आणि हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.